साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुवे नमः. गुरुवे नमः. आज आपण देवरुख येथे जे स्नेहसंमेलन आयोजन केलेलं आहे, या स्नेहसंमेलनाचे प्रमुख संयोजक माननीय श्री महादेव आंधळे सर, त्याचप्रमाणे निमंत्रक म्हणजे सर्व आता या आपल्या कार्यक्रमाचा होस्ट स्वीकारणारे श्री सदानंदजी भागवत सर यांचं मी मनापासून सर्वप्रथम अभिनंदन करतो. आज आपण सर्व मान्यवर आज येथे जमा झालो आहोत. आज आपण इथे सर्वजण जमा झालो आहोत. सर्वजण विविध क्षेत्रामध्ये आज अग्रगण्य अशा स्वरूपात कार्य केलेलं आहे. आणि आता आम्ही थोडक्यात आमचा पहिला परिचय सांगतो. आम्ही बेसिकली मेकॅनिकल इंजिनियर. आम्ही 30 वर्षे general manager, client head, divisional manager अशा मोठमोठ्या पोस्टवर काम केलं. तर अशा मोठ्या मोठ्या पोस्टवर काम करत असताना 1992 साली म्हणजे वयाच्या 26व्या वर्षी आम्हाला अनुग्रह मिळाला. आणि मग अनुग्रह काय असतो? बऱ्याच वेळा अध्यात्म म्हटलं की अध्यात्म हे उतार वयात करायचं असतं, रिटायर झाल्यानंतर करायचं असतं, असं एक सर्वांचा समज असतो सामान्य. पण तो समज कसा चुकीचा आहे तर तो आम्ही आमच्या अनुभवातून किंवा आम्ही थोडासा प्रकट करू इच्छितो. आम्ही वयाच्या 26व्या वर्षी अनुग्रह घेतला. अनुग्रह घेतला म्हणजे काय? आपण म्हणतो अध्यात्म. अध्यात्म म्हणजे काय? आधी आणि आत्मन म्हणजे आत्म्याविषयीचं ज्ञान घेणे, त्याला अध्यात्म असे म्हणतात. मग असं जर अध्यात्म करायचं असेल तर त्याला बाकीची बुवाबाजी, आजकाल जे अध्यात्माविषयीचे सर्व समज गैरसमज आज त्या समाजामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात, तर ते काय आहे नेमकं? तर वेदांत तत्वज्ञान काय सांगतं, अध्यात्म काय सांगतं आणि अध्यात्म आणि विज्ञानाची जोड ही कशी साधता येते. आज ज्यावेळेस अध्यात्म म्हणजे आपण अनुग्रह घेतला, आम्ही 92 साली ज्यावेळेस अनुग्रह घेतला तेव्हा त्यावेळेस आम्हाला जो मंत्र दिला गेला किंवा जे वेदांत तत्वज्ञान दिलं गेलं आणि त्या तत्वज्ञानाची सांगड आपण आपल्या जीवनाशी कशी करून घेता येईल याचा विचार केला. आणि आजही आमचं तेच म्हणणं आहे की तरुणांनी मोक्षप्राप्तीकडे न पाहता जीवनाचा विकास कसा साधता येईल याकरता खऱ्या अर्थाने अनुग्रह आणि अध्यात्म करावं.
आज आम्ही नोकरी करत होतो आणि नोकरी करता करता आम्ही मोठमोठ्या पोस्टवर होतो, परंतु सकाळी गेलो तर संध्याकाळी यायची वेळ नव्हती, कारण तिथे तेवढी जबाबदारीच होती. परंतु तेवढ्यातून पण आठवड्यातून वेळ काढणे, रात्रीचा अभ्यास करणे, रात्रीचं मंत्रजप करणे, मौन धारण करणे, उपवास करणे, व्रत वैकल्य करणे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या चालू चालूमध्ये आपल्याला करता येऊ शकतात. मग त्या का करू नये? आणि बऱ्याच वेळा होतं ना, कल करे सो आज कर, आज करे सो अब, परमे परले होईगी बहुरी करेगा कब. बऱ्याच वेळा लोकांचा समज असतो की अध्यात्म हे आपण काही निवांत वेळ झाल्यानंतर किंवा अमुक एक जबाबदारीतून बाहेर पडल्यानंतर हे करूया, परंतु तसं नाही मित्रांनो. आज तुम्ही आम्ही सर्व जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाव कमवलेली व्यक्ती आज आपल्या या संमेलनामध्ये समाजामध्ये या संमेलनामध्ये आलेले आहात. आणि आज खऱ्या अर्थाने आज तुमच्या सर्वांच्या पाठीमागे अशी एक शक्ती आहे आणि त्या शक्तीलाच देव म्हणतात आणि शक्तीलाच अध्यात्म असे म्हणतात. आज ते तुमच्या तुमच्या सर्वांच्या हातून जे कार्य घडलंय आणि तीच ही अध्यात्मज्ञान आणि अध्यात्म शक्ती आज तुमच्या सर्वांच्या पाठीशी आहे, म्हणूनच तुम्ही हे चांगलं काम आज समाजामध्ये करू शकला. कारण जो हा निर्गुण निराकार आहे तो असा कधीही तुम्हाला समक्ष येऊन दर्शन देणार नाही. पण ती जी शक्ती आहे आज खऱ्या अर्थानं आम्हाला थोडीशी खेद वाटते सर, थोडंसं आम्ही व्यक्त करतो, कारण आज एक आपण कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात ही ज्योत प्रज्वलनाने करायची असते. आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण ती ज्योत प्रज्वलन केली नाही, ठीक असो, पण तरी आम्ही गुरूंचं नाव घेऊन ह्या कार्यक्रमाला आज उद्देशून आम्ही मुद्दाम सुरुवात केली. कारण काय आहे, तो आशीर्वाद पाठीशी असतात. त्या सरस्वतीची पूजा आज आपण पहिल्यांदा प्रथम केली, तो आशीर्वाद खऱ्या अर्थाने फार महत्वाचा असतो. किंवा ज्योतिर्मय भगवंत किंवा देव हा निर्गुण निराकार आहे, तो ज्योतिर्मय आहे, तो असा असणारा ज्योतिर्मय भगवंत आज आपल्याला खऱ्या अर्थाने कृपा करतो. आणि आज आपण जर बघितलं तर जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, म्हणून अध्यात्म आणि समाजसेवा. आज तुम्ही सर्व मंडळी या समाजामध्ये काम करता, समाजामध्ये वेगवेगळ्या करता, त्याकरता आम्ही अध्यात्माला सुद्धा सामाजिक जोड दिली. मग आम्ही त्यामध्ये मग आता सामाजिक जोड कशी द्यायची, तर आता मग सगळ्याचं ढोंग करता येतं, पैशाचं ढोंग करता येत नाही, तरी आम्ही मोठमोठ्या मोठमोठ्या पोस्ट असल्यामुळे आमचा पगार पाणी त्यावेळेस चांगला होता, तरी आम्ही 80,000 1 लाख रुपये अशी काऊ डोनेशन म्हणजे जे गोदान वगैरे किंवा वेगवेगळ्या योजना आहेत, त्या योजना आम्ही राबवल्या. आणि शाळेमध्ये सुद्धा आम्ही आता त्यामुळे आम्ही रोटरी क्लबचा सदस्य झालो. आता रोटरी क्लब तुम्हाला माहीतच असेल सर्वांना, बहुतेक 217 देशामध्ये रोटरीचं कार्य चालू आहे आणि रोटरी ही 119 वर्ष जुनी संस्था आहे आणि त्या रोटरीच्या माध्यमातून वेगवेगळी सामाजिक कामं केली जातात. त्या रोटरीचा आम्ही पुणे नगर वनचा प्रेसिडेंट होतो, आता रोटरी क्लब शिक्रापूरचा प्रेसिडेंट आहे. 1 जुलैपासून आम्ही असिस्टंट गव्हर्नर म्हणून रोटरीमध्ये पुणे डिस्ट्रिक्ट 7 7मध्ये आम्हाला आमची निवड झालेली आहे. आणि या रोटरीच्या माध्यमातून सुद्धा मग शाळेचं काम असेल, मेडिकल कॅम्प असेल किंवा पर्यावरण संदर्भातले कामं असेल, अशी वेगवेगळी कामाची आम्ही जोड दिलेली आहे. आम्ही आमची एक स्वरूप फाउंडेशन ट्रस्ट नावाची एक ट्रस्ट आता 2021मध्ये सुरू केली. अजून त्याचं कार्य खऱ्या अर्थाने एवढं म्हणजे एवढेसे रोपं लावलेले द्वारे असं ते रोप आहे, अजून त्याचा वटवृक्ष व्हायला वेळ लागेल. परंतु 1992 पासून ते आत्तापर्यंत आम्ही वेगवेगळ्या म्हणजे आता ही जी 7 फोकस एरिया म्हणतात रोटरीमध्ये, त्याच्यामध्ये पर्यावरण येईल, मेडिकल येईल, इन्व्हायरमेंट येईल किंवा तुमचं हॅपी स्कूल येईल, हॅपी विलेज येईल, असे वेगवेगळे प्रकल्प आम्ही आमच्या माध्यमातून राबवले. आणि त्यामध्ये आता हे जसं सरांची, भागवत सरांची जसे संस्था आहे, शिक्षण संस्था, खरं सांगू का, सगळ्यात पवित्र आणि ज्ञानदानाचं कार्य करणारी ही जी संस्था असते ती सगळ्या याच्या खऱ्या अर्थाने पाया असते. कारण शिक्षण मिळालं तर प्रगती होते आणि प्रगती झाली तर आपण कुठल्याही गोष्टीमध्ये यश संपादन करू शकतो. आणि म्हणून हे ज्ञानदानाचं कार्य आहे आणि ह्या ज्ञानदानाच्या कार्याचा उपयोग हा म्हणजे विश्वगुरु होण्यामध्ये होतो. आणि जगामध्ये 2047चं जे स्वप्न आहे की त्यावेळेस 100 वर्ष पूर्ण होतील. नरेंद्र मोदी सर सुद्धा म्हणतात की 2047ची आपण वाट बघतोय, म्हणून 24/7/2047, म्हणून आज सुद्धा आमचं कार्य 24/7/2047 हेच आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करतो. त्यामुळे वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड इंडियामध्ये आमची नोंद झालेली आहे. आम्हाला ऑनररी डॉक्टरेट पण मिळाले आहे. पंडित दीनदयाळ उपाध्यायतर्फे Vidyavachaspati पुरस्कार पण मिळाला आहे. वेगवेगळ्या संस्थांना वेगवेगळ्या माध्यमातून आमचा आवर्जून किंवा सन्मान झालेला आहे. लोकशाही टीव्ही चॅनलला आमच्या आरोग्य सामाजिक कार्याविषयी मुलाखत पण झालेली आहे. असं हे सामाजिक कार्य चालू आहे. अध्यात्म आणि सामाजिक कार्य याच्यामुळे जे आपण समाजामध्ये, कारण काय आहे जगामध्ये जे काय म्हणतात ते मगाशी ना की बऱ्याचशी वंचित अशी हे की बऱ्याच वेळा काही काही मुलांचा म्हणजे पालक शाळेत घालून घालून खर्च करू शकत नाही. मग आम्ही काय त्यांना बॅगा दिल्या, पुस्तकं दिली, काही फीच्या रूपामध्ये त्यांना काही मदत केली. काही आमचे मित्र आहेत असे त्यांचे शिक्षण संस्था आहे, त्यांनाही आम्ही जाऊन त्यांना सांगितलं की आपण असे जे काही विद्यार्थी असतील आणि ते जर शिक्षणापासून वंचित राहणार असतील त्यांची तुम्ही फी माफ करा, त्यांची फी आम्ही भरायला तयार आहोत. आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून जर आपण हा समाज घडवायचं कार्य करतोय आणि या समाज घडण्याच्या कार्यामधून सुद्धा तुमचं आध्यात्मिक ज्ञान किंवा आध्यात्मिक उंची वाढते. आणि ही जी पुण्य पुण्य म्हणतो, पुण्य म्हणजे नेमकं काय? ते चांगल्या गोष्टी करणं हेच खरं पुण्य आहे. आता बऱ्याच वेळा आपण तीर्थयात्रा करा, ना मैं मंदिर में ना मैं मस्जिद में, हम तो अपने श्वासों के श्वास में. खऱ्या अर्थाने देव कुठे? ना मंदिरात आहे, ना मस्जिदमध्ये, ना चर्चमध्ये तुमच्या श्वासामध्ये आहे. 21,600 वेळा श्वास चालतो आणि त्या श्वासाच्या माध्यमातून जो मंत्र आजोबा जप, त्याला घ्यायची गरज लागत नाही किंवा काय, आजोबा जप असा असणारा तो 21,600 वेळा श्वास चालूच आहे. म्हणजे तुम्ही जरी आज ह्या वेगवेगळ्या माध्यमातून कार्य करता, पण तुमचा तर भाग चालू आहे. राम अपना जप करे हम बैठे आराम, तसं तो राम त्याचा जप करेल आणि आपण मात्र आरामशीर बसायचं. आरामशीर बसायचं म्हणजे काय, तर देवाच्या नावाखाली दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा तीर्थयात्रेला जा, इकडे जा, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये लोक म्हणतात देव तिथे, अरे देव त्याच्यामध्ये नाही. तर म्हणून सांगितलंय, ज्या वेळेस आपण लोक पंढरपूरला जात आहेत, आमचे गुरु नेहमी म्हणायचे की हा जो आपला म्हणजे नरदेह, याच्यामध्ये ज्यावेळेस म्हणजे आपण जन्म घेतो त्यावेळेस आपलं डोकं पहिल्यांदा येतं, नंतर काय येतो, पाय पहिले येतात. म्हणजे आधी कळस मग पाया, बोलेना मूर्ख म्हणे देव मोठे. कोणता देव मोठे? तर तुमच्या आमच्यामध्ये देव आहे. पिंडी ते ब्रह्मांडी, जे ब्रह्मांडात आहे ते सगळं पिंडामध्ये. ब्रह्मा, विष्णू, महेश, गणपती, नवग्रह सर्व आपल्यामध्ये, फक्त तो आपल्याला जाणता आला पाहिजे. म्हणून त्याला मेडिटेशन, ध्यान, धारणा यासारखे करा आणि त्याला पण जास्त वेळ लागत नाही. सकाळी 10 मिनटं, संध्याकाळी 10 मिनटं. आणि कुठल्याही कार्याची जर सुरुवात करायची असेल की ते भगवंताच्या नामस्मरणाने करून किंवा मंत्रजपाने करून किंवा त्याला आशीर्वाद देऊन करता करता शेवटी तो आहे हे समजून जर आपण ते कार्य केलं तर सर्व कार्य हे भगवंताला अर्पण होतं आणि भगवंत त्या व्यक्तीला, त्या समाजाला, त्या सर्व गोष्टीला अनुकूल असं वातावरण निर्माण करतो. आज जसं त्यांनी सांगितले मोठमोठे प्रकल्प आहेत किंवा आज विजय सरांचं कार्य चालू आहे, तर ह्या कार्याला भगवंत कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये कसा येऊन भेटेल, कोणाला सुबुद्धी देईल हे सांगता येत नाही. आणि ते कार्य हे भगवंताचं कार्य आहे आणि तो भगवंतच करणार आहे, ही फक्त आपली भावना असली पाहिजे. आणि ती जर भावना ठेवून आपण सत्संग विवेक बुद्धीने जर कार्य केलं तर नक्कीच ते कार्य सक्सेस होतं. कुठलीही गोष्ट मनी चिंतित स्वप्नी तसे होतात. बऱ्याच वेळा काय आहे, मन हेच आपलं काय आहे, कल्पवृक्ष आहे. आणि ह्या कल्पवृक्षाला जसं ब्रह्मांड जर कल्पवृक्ष असेल ते गोष्टी वेगळी आहे, पण आपलं मनच हे काय आहे, कल्पवृक्ष आहे. तर त्या कल्पवृक्षाच्या झाडाखाली जे जे चांगलं चिंतन ते ते सगळं गोष्ट साध्य होतात. म्हणून त्या मनाला कल्पवृक्ष समजा आणि मनामध्ये तुम्ही पॉझिटिव्ह थिंकिंग जे म्हणतात ना, तर पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे नेमकं काय, या मनामध्ये तुम्ही जे संकल्प करता त्या संकल्प विकल्प रहित म्हणून म्हणलेलं आहे, पण विकल्प बाजूला ठेवून संकल्प रहित जर मन ठेवलं तर जर चांगले संकल्प तुम्ही त्या मनामध्ये आणले तर नक्कीच ते यशस्वी होतात आणि त्याला अध्यात्माची जोड मिळते. अध्यात्माची जोड म्हणजेच काय, तर आपल्या आत्म्याविषयी असलेलं जे ज्ञान, ते आत्मजागृती होते. आणि एकदा जर का कॉन्फिडन्स, आत्मविश्वास जर एकदा निर्माण झाला तर कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी पडत नाही. अशा प्रकारे आम्ही जरी म्हणत असलो की आता ह्या अध्यात्मामध्ये आम्ही मग प्रवचन आहे, सत्संग आहे, अनुग्रहाचे कार्यक्रम आहे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे आहे, असे वेगवेगळी माध्यमं आहेत. आता अध्यात्म हा विषय खऱ्या अर्थाने तसं ओपनमध्ये सांगण्याचा पण विषय नाही, कारण बऱ्याच वेळा कसं गुप्त गुह्य ज्ञान ज्ञानदेवा लाधिले म्हणलेलं आहे. ज्ञानदेवाला जे गुप्त गूढ रम्य असे ज्ञान मिळालेलं आहे, तर ते ज्ञान कसं आहे, काय आहे, त्याचा तो अध्यात्माचा फार वेगळा विषय आहे. परंतु अध्यात्माचा विषय ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस लोक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतात. तसं नाही, आत्म्याविषयीचं ज्ञान घेणे त्यासाठी पण मेडिटेशन करा, योगाचा अभ्यास करा आणि आत्मसमर्पण. आणि जे काय आपण कार्य करतो ते आपण करत नसून ते भगवंत करून घेतो. ती फक्त धारणा आपण सुद्धा ठेवली आणि सगळं काही भगवंताला अर्पण केलं तर नक्कीच आपण यशस्वी होतो. मरावे परी मूर्तिरूपी उरावे, त्याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिन गोड व्हावा. शेवटचा दिन जर प्रत्येकाच्या आयुष्यात जर गोड व्हायचा असेल तर तो नामातूनच झाला पाहिजे. ते नाम आत्तापासून घेतलं तर शेवटी ते नाम आपल्या मुखात येईल. धन्यवाद. परत एकदा सर्व मंडळींना आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आज आपण एवढ्या लांबून एवढ्या ह्याच्यामधून आला आहात त्याबद्दल आणि महादेवजी रानडे सरांनी जे आपल्याला आव्हान केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देऊन आज आपण येथे आलात. भागवत सरांनी पण आपण आपल्याला इथे फार चांगलं असं वातावरण निर्माण केलं, आपली सगळी सोय केली, त्याबद्दल मी त्यांच्याही मनापासून अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.